आज आपण शिवरात्रीनिमित्त सौम्य असा दह्यातला साबुदाणा बनवत आहोत. बऱ्याच जणांना खिचडीनं किंवा साबुदाणा वड्यानं त्रास होतो, तर असा दह्यातला साबुदाणा थंडावा देणारा असतो, तर तुम्ही अशी रेसिपी ट्राय करू शकता. यामध्ये आपण बटाटा किंवा शेंगदाण्याचा कूट कमी वापरतो, त्यामुळे दह्यातल्या साबुदाण्याचा त्रास होत नाही आणि त्याबरोबरच आपण यामध्ये गोड दह्याचा वापर करतो, त्यामुळे पोटाला थंडावा देणारा हा पदार्थ आहे. आता उन्हाळ्याची सुरुवात आहे, तर तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. इथं मी एक वाटी साबुदाण्याचा आपण दह्यातील साबुदाणा बनवणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा आपण कढईमध्ये थोडासा आपण भाजून घेणार आहोत. साबुदाणा भाजल्यामुळं लवकर भिजतो आणि तो हलका होतो आणि इथं आपण दह्यातील साबुदाणा करत असल्यामुळं तो आपण खिचडीसारखा भाजणार नाही नंतर, त्यामुळे अगोदरच साबुदाणा आपण छान फुलवून घेणार आहोत. साधारण 5 ते 7 मिनिटं साबुदाणा भाजल्यानंतर मी कढईमधून काढून घेतलेला आहे साबुदाणा. आता हा साबुदाणा आपण अगोदर धुवून घेणार आहोत. एका पाण्यानं मी स्वच्छ साबुदाणा धुवून घेतलेला आहे. साबुदाणा भाजल्यानंतर तो जास्त असा चोळून चोळून धुवायचा नाही, फक्त वरवरचं पाणी आपण काढून घेणार आहोत. आता आपण इथं साबुदाणा भिजवण्यासाठी पातळ ताकाचा वापर करणार आहोत. साबुदाणा बुडून थोडंसं ताक वरती येईल इतकं आपण ताक ओतायचं आहे. साबुदाणा तुमचा जेवढा असेल तेवढं तुम्हाला ताक लागेल. इथं मला अर्धा ग्लास ताक लागलेला आहे आणि आता आपण हे झाकून ठेवणार आहोत. साधारण 1 तास तरी साबुदाणा हा भिजला पाहिजे. कमीत कमी 1 तास तरी भिजवून ठेवणे किंवा त्यापेक्षा जास्त भिजवला तरीही चांगला साबुदाणा भिजतो. इथं पाहू शकताय मी साधारण 1 ते 1.5 तास साबुदाणा भिजवलेला आहे आणि आपला साबुदाणा छान मोकळा होत आहे. एकदम मोकळा असा साबुदाणा आपला झालेला आहे, अजिबात चिकट असा साबुदाणा झालेला नाही आपला. आणि साबुदाणा एकदम छान असा मऊ आपला भिजलेला आहे. आता आपण दह्यातील साबुदाणा बनवतोय, त्यासाठी आपण इथं दही घेतलेलं आहे. इथं मी छोटा कप भरून दही घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं दही पाहिजे तेवढं तुम्ही दही घालू शकता. आणि दह्यामध्येच मी मीठ आणि साखर घालून घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये छान विरघळेल आणि सगळीकडे साबुदाणा लागेल. इथं मी 1 चमचाभर मीठ घातले आणि 1 चमचाभर साखर घातलेली आहे आणि हे दही छान फेटून घ्यायचं आहे, सगळ्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि साखर आणि मीठ छान विरघळवून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि त्या दह्यामध्ये साखर आणि मिठाची टेस्ट उतरली पाहिजे. सुरुवातीला आपण जे भिजवलेला साबुदाणा आहे त्यामध्ये आपण बाकीच्या वस्तू घालूया. इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, छोटी अर्धी वाटी. तुम्हाला जेवढी आवडत असेल शेंगदाण्याचं कूट तेवढा तुम्ही घालू शकता. मी इथं अगदी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि थोडा जाडसरच कूट आपण घ्यायचा इथं. आणि जे आपण फेटलेले दही आहे ते आता यामध्ये घालून घेणार आहोत. कूट करताना जसा आपण खिचडीसाठी बनवतो त्याच पद्धतीनं थोडा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट आपण बनवलेला आहे. आणि यामध्ये आता आपण दही ओतून सगळीकडे दही मिक्स करणार आहोत. पूर्ण साबुदाण्याला हे दही लागलं पाहिजे. तुम्हाला जर जास्त दही आवडत असेल तर तुम्ही जास्त दही इथं वापरू शकता.
आता आपण इथं या साबुदाण्याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी फोडणीच्या भांड्यामध्ये तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालणार आहोत. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असाल तर तुम्ही जिरे वापरू शकता, नाहीतर अवॉइड केले तरी चालू शकतात. आणि इथं मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि त्याही तुपामध्ये आपण घालून छान परतून घेणार आहोत. जास्तही काळ्या करायच्या नाहीत ह्या मिरच्या, थोडासा हिरवा रंग त्याच्यामध्ये राहिला पाहिजे, जेणेकरून आपल्या साबुदाण्यामध्ये दिसणारा हिरवा रंग खूप सुंदर दिसेल. आता या तयार साबुदाण्यावरती आपली जी फोडणी आहे ती आता आपण ओतून घेणार आहोत आणि ही फोडणी आता आपण सगळीकडे पसरवून टाकणार आहोत आणि नंतर आपण मिक्स करणार आहोत. यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, त्यामुळे दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि टेस्टलाही छान लागतं. परंतु तुमच्यामध्ये जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल तरच तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालू शकते. आता छानसा आपला साबुदाणा तयार झालेला आहे दह्यातील. परंतु हा जर तुम्हाला मिक्स करून खायचा असेल तर मिक्स करून खा, अथवा असाच खायचा असेल तर असाच खाल्ला तरीही खूप सुंदर लागतो. आता ही फोडणी मी पूर्ण साबुदाण्यामध्ये मिक्स करणार आहे की जेणेकरून पूर्ण फोडणीचा वास आपल्या साबुदाण्याला सगळीकडे लागला पाहिजे, त्यामुळे मी आता ही मिक्स करणार आहे. तुम्हाला जर नसेल मिक्स करायचं तरी तुम्ही तसंच खाल्लं तरी चालू शकतं. ज्यावेळेला घरातील एकट्याच व्यक्तीचा ज्यावेळेला असा उपवास असतो त्या दिवशी असा मेनू केला तरीही हरकत नाही. तर या महाशिवरात्रीला असा दह्यातील साबुदाणा, सात्विक साबुदाणा नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.